नाईक नगर येथे आयोजित योग शिबिराला चांगला प्रतिसाद मिळत आहे. भारतीय जनता पक्ष आणि नित्ययोग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने नाईक नगर येथील वसंतराव नाईक उद्यानात योग शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सात दिवस हा योग शिबिर चालणार असल्याची माहिती संयोजक किशोर स्वामी यांनी दिली. योग गुरु सीताराम सोनटक्के यांनी योगाचे प्रशिक्षण दिले, शिवाय योगाचे महत्त्वही सांगितले. या शिबिराला माजी महापौर शैलजा स्वामी यांच्यासह बी आर कदम, माजी नगरसेवक दयानंद वाघमारे यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धीरे धीरे करना, साथ के साथ ऐसे करो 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 ना, ऐसे प्रारंभ करो। एक पैर ऐसे नजदीक, एक पैर आगे, दोनों हाथ।
वसंतराव नाईक यांच्या या उद्यानामध्ये योग मुक्ती रोगमुक्ती योग शिबिर आयोजित या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आदरणीय आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय गुरु आमचे सीतारामजी सोनटक्के सर यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली होती की चव्हाण साहेबाकडे की बाबा आम्हाला शहरामध्ये रोगमुक्तीसाठी विविध भागामध्ये आपल्याला योग शिबिर घ्यायचे आहेत. त्या अनुषंगाने आम्ही पहिली सुरुवात जी आहे ते आमच्या प्रभाग क्रमांक चार येथून सुरुवात केली आहे आणि आजचा पहिला दिवस आहे. हे खूप प्रतिसाद या ठिकाणी लोकांनी दिलेला आहे आणि रोगमुक्ती घेण्याची असेल तर योग निश्चित केलं पाहिजे असंच मी सर्वांना आवाहन करेन आणि उद्या आणखीन यापेक्षाही जास्त या ठिकाणी लोकांनी सहभागी व्हावं.
भगवन दोनों ही तुम्हारे हैं। योग बड़ा सुख देता है, हाँ, हाँ, रोग बड़ा सुख भी मुझे प्यारे हैं, सुख भी।